नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
नमस्कार, आपण बघत आहे सत्य टॉक न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
पाटील घोगरे.
कुठून आलात आपण?
भटाणा रामवाडी.
काय सांगाल जनतेचा खासदार कोण असेल?
आ
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनते का चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे.
हो.
चंद्रकांत खैरेच का?
हा,
चंद्रकांत खैरेच का?
खरेच खरे का म्हणजे त्यांनी गेल्या 20 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या भल्यासाठी आणि वारकरी आहे, सांप्रदायिक आहे, कुठलाही सप्ताह असेल त्या सप्त्यामध्ये त्यांनी त्यांचा हातभार राहतो आणि एक चांगला माणूस आहे, धार्मिक आहे आणि या सरकारला कंटाळून हो.
अच्छा, त्यांना निवडून आणायचं असेल तर चिन्ह कोणतं आहे त्यांचं?
हा,
त्यांना निवडून आणायचं असेल तर चिन्ह कुठलं आहे त्यांचं?
त्यांचं मशाल.
मशाल आहे. तुमचं नाव?
केंद्र सरकारच्या विरोधात.
नाव सांगा, नाव. नाव
आमचं नाव साहेबराव साळुंके, मनेगावचे आम्ही.
गावचे. काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
आम्हाला तर खैरे साहेबाचंच काम करायचं आहे, कारण आम्ही लई वैतागलो. आज प्यायला पाणी नाही, परिस्थिती इतकी अवघड आहे, तरी शेतकऱ्यांना धान्यानी करता कांदा तयार केला. त्या कांद्याला 1000 आणि 1200 रुपये. काँग्रेसच्या काळात 15-15 हजार लोक कांदा केले.
त्यांना आता सत्तेत बसवायचं आहे तर मग त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
त्यांचं चिन्ह हे नाही देईल त्यांना आता मशाल. मग आता आम्ही तर त्या पक्षाला कधी मतदान करीत नव्हतो, पण आम्ही वैतागून गेलो ना हो.
ते सर्व तुमच्या समस्या सोडवतील. ते समस्या तुमच्या सोडवतील.
ते सोडतीन नाही सोडतीन, कमीत कमी केंद्रात भाडायला तर कोणी पाहिजे नाही यांच्या विरोधात. जर कोणी नसलं तर हे तर विचारच करीत ना. हे बोलून दाखवते आणखीन 30% शेतकऱ्याकरता आम्हाला मग यांना.
वैजापूरचे.
हा,
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार शिवसेनेचा पाहिजे मशाल.
मशाल.
चंद्रकांत खैरे.
काय समस्या आहे तुमच्या?
हां, समस्या आमच्यावाली अशी आहे का आम्हाला ह्या माणूस काही वाईट आहे अशातला भाग नाही, पण ह्या माणसांनी शेतकऱ्याच्या हिताचा माणूस नाही.
समस्या काय तुमच्या?
नरेंद्र मोदी सरकार हिताचं नाही, शेतकऱ्याचं हित नाही यांना, जनतेचं हित फक्त. जनता काय त्यांना कशी पोसायची, काय पोसायची, या नोकऱ्याच्या बाऱ्यात नाही, पोरा सोरायच्या कशाच्या बाऱ्यात नाही, या आरक्षणच्या याच्या त्याच्या संदर्भात काही त्यांना ती भूमिका घ्यायचं ते नाही. सरकार बनवायचं एका रातीत बनवता येतं, नोटबंदी करायची ती एका रातीत करता येते, भाव कमी निर्यात बंदी करायची तर एका रातीत करता येते. आणि खताची इकडे कांद्याचे भाव वाढत नाही तर लगेच खताचे भाव लगेच वाढून दिले, 1200 रोजची गोणी 1700 काही रुपयाला, एक हाताने द्यायचं आणि दोन्ही हाताने लगेच काढून घ्यायचं.
शेतकऱ्यांची बाजू घेऊन खैरे साहेब हे प्रश्न सोडवतील.
हां, खैरे साहेब सोडवतील नाही तर नाही सोडवतील, पण हे नको आहे म्हणून सनी यांचं जरी बनलं तर सगट नाही बनणार, लंगडं सरकार बनलं पाहिजे.
नाही नाही, कमीत कमी सांप्रदायिक आहे.
हां.
कुठून आलात आपण?
भटाणा भटाणा भटाणा.
अच्छा, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
चंद्रकांत खैरे बस.
चंद्रकांत खैरेच का?
लोक आहे ना, खरं सांगायचं म्हणजे शिंदे गटाने BJPला कंटाळलेले आहे फक्त, बाकी काहीच नाही. पहिला मुद्दा महत्त्वाचा म्हणजे BJP सरकारनं शेतकऱ्याचं वाटोळ केलं. पहिला मुद्दा म्हणजे जे भाव जुने होते ते त्याच्यापेक्षा कमी भाव झाले आणि जे मालाचे भाव आपले जे खताचे याचे भाव आहे, बी भारणाचे सगळे भाव वाढून दिले. तो एक प्रश्न. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे गट आणि भाजपने जी गद्दारी केलेली जनतेसोबत, ज्या <clears throat> Balasaheb ठाकरेंनी पक्ष काढला तो पक्ष त्यांनी चोरून घेतला. जे शरद पवार राष्ट्रवादी काढली तो राष्ट्रवादी पक्ष त्यांनी चोरून घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनतेला गद्दारी पटलेली नाही, त्यामुळे लोक फक्त माशेल.
राशी.
कुठून आलात आपण?
मनेगाव, मनेगाव.
काय सांगाल, जनतेतला खासदार कोण असेल?
चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे सर.
कारण एक चांगले नेता पुढारी आहे, त्यांचा चांगला औरंगाबाद संभाजीनगरला चांगलं योगदान आहे, त्यासाठी खैरे साहेब पाहिजेच.
अच्छा, मग त्यांना सत्तेत आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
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 खैरे साहेब प्रश्न सर्व सोडवतील?
हो, फिर बरोबर.
माझं नाव कारभारी शिंदे.
कुठून आलात आपण?
मनेगाव.
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरेच का?
हो.
नाही का, कारण का?
काय आहे, सरकार काही कामातच नाही ना.
काय समस्या आहे तुमच्या?
आमची समस्या शेतकरी आम्ही, शेतीला मालाला भाव नाही.
मग यांना सत्तेत जर बसवायचं असेल, निवडून यायचं असेल तर यांचं चिन्ह कुठलं आहे खैरेंचं?
हो. हां. हां. संभाजीनगर.
नाही, चिन्ह कुठलं आहे निवडून आणायचं असेल तर?
मशाल.
मशाल आहे.
हां.
तुमच्या जे काही समस्या आहेत तर ते खैरे साहेब सोडवतील?
हां. सोडवते ना.
100%?
100% हो.